सांगलीतील यशवंतनगर येथे असलेल्या पहलवान सोसायटी येथील बंद घर फोडून चोरट्यांनी घरफोडी केली. घरात ठेवलेले सत्याऐंशी हजार रुपये रोख, सोन्याची अंगठी, एक टीव्ही, मोबाईल असा एकूण एक लाखाचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला आहे. सदर घरफोडीची घटना ही सोमवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी गोरख गजानन जगदाळे, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार मूळ वलखड, तालुका खानापूर, सध्या यशवंतनगर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गोरख जगदाळे हे मूळचे खानापूर तालुक्यातील वलखड येथील असून सध्या ते कामानिमित्त सांगलीतील यशवंतनगर येथील पहलवान सोसायटीमध्ये राहतात. जगदाळे हे रविवारी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास कामानिमित्त बाहेर गेले होते आणि यावेळी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. घरातील कपाटात ठेवलेले सत्याऐंशी हजार रुपये रोख, दहा हजारांची सोन्याची अंगठी, एक टी व्ही आणि मोबाईल असे एकूण एक लाख सहाशे रुपयांचा मुद्देमाल चोरून पलायन केले. सोमवारी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास जगदाळे हे घराकडे गेले असता त्यांना सदर घरफोडीची घटना निदर्शनास आली. यानंतर त्यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान घटनेचं गांभीर्य ओळखून सहाय्यक पोलीस अधीक्षक विमला एम यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाच्या सूचना दिल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.